कॉमनमॅन ला वाटते की जजच्या विरोधात कारवाईच होऊ शकत नाही, तसं नाही आहे. सुप्रीम कोर्टाचे एवढे जजमेंट्स आहे आणि खास करून संविधान पीठाचं जजमेंट आहे की जजला क्रिमिनल प्रॉसिक्युशन पासून आपल्या संविधानात कोणतंही प्रोटेक्शन नाही आहे. फक्त परवानगी घ्यावी लागते. तर परवानगी हायकोर्ट जज आणि सुप्रीम कोर्ट जजच्या अगेन्स्ट कारवाईची परवानगीसाठी कोणाची परवानगी लागते? मान्य राष्ट्रपतीची. आणि काही केसेस असे आहे की त्याच्यासाठी परवानगी पण लागत नाही. समजा जजनं न्यायालयात असं राहून शिव्या दिल्या तर ते पार्ट ऑफ ऑफिशियल ड्युटी नाही आहे. एक रमणलालचं जजमेंट आहे, हायकोर्टाचा जज होता, तर त्याने काय केलं, एका माणसाला फसवण्यासाठी एक IPS Sanjeev भटला वगैरे मॅनेज केलं आणि खोट्या केसमध्ये फसवलं. तो आत्ता संजीव भट याची बेल रिजेक्ट झाली, तो मोदीजींच्या अगेन्स्ट जो बोलला होता, तर त्या केसमध्ये हायकोर्ट जजला बिना परवानगीचे प्रॉसिक्यूट केलं. तेव्हा त्या जजने चॅलेंज केलं ऑर्डर, तर हायकोर्ट सुप्रीम कोर्टनं म्हटलं नाही नाही, हे तुझं पार्ट ऑफ ऑफिशियल ड्युटी थोडी आहे. तर अशा केसेस आहे. तर न्यायालय म्हणजे लोकांनी हे मनातून काढून टाकायचं की न्यायाधीशावर कारवाई होऊ शकत नाही. त्याच्यानंतर दुसरा विषय की कोणाकडे अर्ज करायचा, तर दोन अथॉरिटी आहे. एक आहे या हायकोर्ट जजला, म्हणजे पहिले सांगायचे की त्याला इम्पिचमेंटच करावा लागतो, महाभियोगच करावा लागतो, असं काही नाही आहे. इन हाऊस प्रोसिजर तयार केली सुप्रीम कोर्टने, मुंबईच्या जजच्या केसमध्ये आहे, रविचंद्रन अय्यरचा केस आहे आणि नंतर त्याला ॲडिशनल डिस्ट्रिक्ट अँड सेशन जज एक्स 2015चा जजमेंट आहे. त्याच्यामध्ये क्लिअर केलं की सुप्रीम कोर्टाची जे कमिटी आहे, chief justice of India decision घेईल, जर हे आढळलं असं जजच्या अगेन्स्ट तर त्या जजचे काम काढून घेण्यात येईल ताबडतोब आणि म्हणजे त्याला हे सस्पेंड झालं, त्याचं कोणतंही ज्युडिशियल वर्क द्यायचं नाही. तर हे बघा, लोकांनी न्याय मनातून काढून टाकायचं की जज आहे म्हणजे त्याला काही कारवाईच होऊ शकत नाही. कारवाई होऊ शकते हे लोकांना घाबरून ठेवतात की नाही नाही कारवाई केली म्हणजे कंटेम्प्ट, असं काही नाही.